नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी असे तुकाराम महाराज म्हणून गेले आहेत. आपल्या जीवनात वृक्षांचे, झाडाझुडपांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण काही झाडे ही आपल्या घराजवळ चुकीच्या पद्धतीने लावली तर त्याचा आपणास नक्कीच त्रास होतो. वास्तुशास्त्राच्या मते रोपे आणि झाडे घराच्या सुखसमृद्धीशी संबंधित असतात. जर झाडे योग्य दिशेने लावली गेली तर ते कुटुंबात समृद्धी आणतात. जर त्यांची दिशा चुकली असेल तर ते बऱ्याच अडचणींना कारणीभूत सुद्धा ठरू शकतात. वास्तुशास्त्रामध्ये अंगणात किंवा घराभोवती रोपे लावण्याची मनाई करण्यात आलेली आहे. आज आम्ही तुम्हाला अशीच काही रोपे, झाडे सांगणार आहे जी चुकून सुद्धा तुम्ही तुमच्या अंगणात किंवा घराच्या अवतीभोवती सुद्धा लावू नका. काटेरी झाडे घरात नकारात्मकता आणतात आणि बऱ्याच समस्यांना आमंत्रण देत असतात. म्हणून काटे असलेले कोणतेही झाड घराच्या अंगणात लावू नये, कारण अशी झाडे घरातील त्रास आणि आर्थिक संकटे वाढवतात. पण गुलाबाचं झाड याला अपवाद आहे. घराजवळ कोणी चिंचेचं झाड लावू नये. मान्यता आहे की चिंचेची लागवड केल्याने घरात रोग येत असतात. याचबरोबर परस्पर संबंधसुद्धा खराब होतात. यामुळे घराचे वातावरण खराब होते. तसेच नकारात्मक शक्तीचा प्रभाव देखील घरामध्ये वाढत जातो. पिंपळाचे झाड अतिशय शुभ मानले जाते. जरी त्याची पूजा केली जात असली तरी त्याची रोपे कधीही घराच्या आत किंवा घराच्या आसपास लावू नये. यामुळे पैशांचे नुकसान होते. याचे कारण म्हणजे पिंपळाची मुळे दूरपर्यंत पसरतात, ज्यामुळे ते घराच्या भिंतीला नुकसान पोचवू शकतात. म्हणून जर आपण आपल्या घरात पिंपळाचे झाड लावले असेल तर ते काढून मंदिराच्या जवळ किंवा पवित्र ठिकाणी लावावे.
बरेच लोक घरात मदारची लागवड करतात, परंतु ते वास्तुशास्त्रानुसार चांगले मानले जात नाही. मदारसोबत अशी झाडे ज्यामधून दूध निघते म्हणजेच चीक निघते ते झाडे घरात लावू नये, यामुळे नकारात्मकता येते. खजुराचे झाड नक्कीच घराचे सौंदर्य वाढवते, परंतु ते लावणे टाळले पाहिजे. आपण हे झाड लावल्याने घरातील सदस्यांची प्रगती थांबते आणि कुटुंबात आर्थिक संकटे वाढतात. यामुळे काही रोपे, झाडे चुकूनसुद्धा आपण आपल्या अंगणात किंवा घराच्या अवतीभोवती लावली नाही पाहिजे. तर मैत्रिणींनो, असेच माहितीपूर्ण धार्मिक लेख रोज ऐकण्यासाठी आत्ताच आमच्या मनीषा's व्हॉइस या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.